नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी आणि आपल्या मालिकांना चांगला टी आर पी मिळावा यासाठी मालिकांमध्ये विविध प्रकारचे बदल केले जातात. जसं की नव्या पात्राची एंट्री, एक दोन मालिकांचे महासंगम किंवा मग मालिकांच्या कथानकामध्ये लीप घेतला जातो. लीप म्हणजे एखाद्या मालिकेचं कथानक पाच ते सहा वर्षांनी पुढे सरकतं. नुकताच स्टार प्रवाहाच्या मालिकेला मोठा लीप घेण्यात आला आहे. अशातच स्टार प्रवाहावरील आणखी एका मालिकेत मोठा बदल झाला आहे. तर स्टार प्रवाहावर संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होणारी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचं कथानक फ्लॅशबॅकमध्ये बारा वर्षामागे दाखवण्यात येणार आहे. जानकी ऋषिकेशच्या संसाराची गोष्ट आपण मालिकेच्या पहिल्या भागामध्ये पाहतोय. मात्र जानकी ऋषिकेशची भेट नेमकी कशी झाली, पहिली भेट ते लग्न हा प्रवास नेमका कसा होता, या प्रवासात नेमका चढउतार कसा होता यांची रंजक कथा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आगामी भागामध्ये पाहायला मिळणार आहे. सध्या मालिकेत ऋषिकेश, जानकी आणि संपूर्ण रणदिवे कुटुंबाच्या आयुष्यात ऐश्वर्या आणि मास्कमॅन नावाचं वादळ आहे. बारा वर्षापूर्वी देखील ऋषिकेश जानकीच्या प्रेमाच्या गोष्टीत मकरंद नावाचं एक वादळ होतं. हा मकरंद नेमका कोण हे तुम्हाला, तो यांच्या प्रेमाच्या आड कसा येणार हे सगळं तुम्हाला या मालिकेच्या आगामी भागामध्ये पाहायला मिळणार आहे. या मालिकेच्या नव्या कथानकाबद्दल बोलताना या मालिकेचे ऋषिकेश म्हणजेच अभिनेता सुमित पुसावळे म्हणाला, मालिकेतल्या या नव्या कथानकासाठी आम्ही खूप खुश आहोत. आजवर मालिकेत प्रेक्षकांनी शांत समय आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे पेलणारा ऋषिकेश पाहिला आहे, पण बारा वर्षापूर्वी ऋषिकेशचा स्वभाव फार वेगळा होता. त्याच्या या भूमिकेला खूप पैलू आहेत. बारा वर्षापूर्वी जानकी ऋषिकेश नेमके कसे भेटले हे साकारताना खूप धमाल आली असंही तो म्हणाला. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील लग्नाआधीची गोष्ट तुम्हाला चार नोव्हेंबरपासून संध्याकाळी साडेसात वाजता स्टार प्रवाहावर पाहता येणार आहे. तर स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नव्या ट्रॅकबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.